नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील माहोरा गावात आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर थंडीचा जोर वाढल्यामुळं ग्रामीण भागाकडं अशा प्रकारे हे जे मित्रमंडळी बसलेले आहेत, शेकोटी करून बसतात बघा. ऊसाचा जाळ केला आहे, नाव त्याचं हे होत नाही, काय जाळ होत नाही, धुपणच होते सर, धुपण फुकू फुकू बेजार डोळे जाते सगळे, पण जाळ का होत नाही. अशा प्रकारचा हे ग्रामीण भागातील हे जे तरुण आहेत, हे तरुण बघा कशा प्रकारे आपल्या शरीराला गारवा मिळावा म्हणून शेकोटी करून बसलेले आहेत. आणि हे सर्व ग्रामीण भागाकडे बघायला मिळतं आहे. मुंबई, पुणे, नाशिक अशासारख्या ठिकाणी हा जो ग्रामीण भागाची जी शेकोटी आहे ती शेकोटी नसते. अशा प्रकारे ही शेकोटी असते मित्रांनो. आणि हे जे मुलं आहेत, हे मुलं शेकोटीबरोबरच हा जो छोटू आहे, हा छोटू आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे. बारके लेकरं लय करमती असतात. हे नाना आपल्या शेकोटीपासून गरमी घेताना गरमी.